श्री स्वामी समर्थ. सप्ताह काळातील प्रहर सेवा आलेला अनुभव. आज माझी महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड झाली. गेली 7 वर्ष मी प्रयत्न करतोय, पण यश मात्र येत नव्हते. यातून मला नैराश्य हाती येत होते. माझे काका व मावशी यांनी मला स्वामी सेवेचा मार्ग दाखवला आणि मला एका वर्षातच स्वामी सेवेची प्रचिती आली. रोज स्वामी चरित्र वाचन, पेपरच्या अगोदर स्वामींच्या आरत्या, दत्त जयंती सप्ताह काळात प्रहर सेवा, एकंदरीत स्वामींची सेवा केल्याने हे सर्व शक्य झालं. माझी बहीण हिचे काही महिन्यापूर्वी एस बँकमध्ये मॅनेजरपदी निवड झाली होती. तिनेही श्री स्वामी समर्थ रूपी परमपूज्य गुरुमाऊली यांचे मार्गदर्शनाखाली स्वामींची 108 आरती, प्रहर सेवा, गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र वाचन यासह स्वामींची सेवा केली. त्याचं फळ स्वामींनी या कृपा आशीर्वादाने दिले. श्री स्वामी समर्थ रूपी परमपूज्य गुरुमाऊली चरणी कोटी कोटी प्रणाम. आमच्या कुटुंबाला स्वामी सेवेत रुजू केले. श्री स्वामी समर्थ.